नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे खोटारडा गांधी परिवार आणि खोटारडा काँग्रेस, खोटारडी काँग्रेस. आपण बघतो की काँग्रेस म्हटलं की गांधी परिवार, राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा, राजीव गांधी, इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू वगैरे. म्हणजे हे जवाहरलाल नेहरू 14 नोव्हेंबर किंवा त्यांचा मृत्यूदिन माझ्या मते 28 मे काहीतरी हे करणार. त्याच्यानंतर राजीव गांधीचं हे करणार, सोनिया गांधी, राहुल गांधी, हे सगळं म्हणजे किती लांगुल चालन, किती हुजरेगिरी, किती मुजरेगिरी करणार काय. म्हणजे 21 जूनला हे सगळे गांधी आणि काँग्रेसी लोकं त्या राजीव गांधीच्या समाधीवर जाणार. आणखीन म्हणजे राजीव गांधींनी काय दिलं भारताला? राजीव गांधींनी भारताला काय दिलं? राजीव गांधींनी भारताला दिलं 3000 शिखांचा चा खुनी आहे राजीव गांधी. बोफर्सचा भ्रष्टाचार आहे राजीव गांधी, समजलं. उडानटप्पूपणा केला राजीव गांधी. इंदिरा गांधींनी काय केलं? हां, 71चं वॉर इंदिरा गांधींनी जिंकलं, याच्यामध्ये काही दुमत नाही. पण भ्रष्टाचार जो मोठ्या प्रमाणावर केला तो इंदिरा गांधींनी. प्रिव्ह्यू पर्सेस राजघराण्याच्या घालवल्या इंदिरा गांधींनी. प्रायव्हेट बँक्स या नॅशनलाइज केल्या इंदिरा गांधींनी. काय त्याच्यामुळे <clears throat> आणि इमर्जन्सी आणली इंदिरा गांधींनी. शीख धर्मस्थळावर हल्ला केला राष्ट्रपतींना गाफील ठेवून इंदिरा गांधींनी. म्हणजे हा जेवढी इंदिरा गांधींची चांगली बाजू आहे तेवढ्या त्यांच्या वाईट बाजू शतपट आहेत त्या, कळलं. आणि ते पण आता मग इंदिरा गांधींच्या ह्याच्यावर जाणार, हे ते सगळं नाटक करणार, ते राजीव गांधीच्या ह्याच्यावर जाणार. सोनिया गांधीचं किती लांगुल चालन, त्या प्रियंका गांधीचं किती लांगुल चालन, त्या राहुल गांधी आज माझ्या माहितीप्रमाणे मलेशियामध्ये त्या सोरोसच्या मुलाला भेटायला गेलेला आहे. अनेक TV चॅनल्सवर म्हणजे यूट्यूब चॅनल्सवर ते दाखवलं गेलेलं आहे. राहुल गांधी म्हणजे हिंदुस्थानाला बाहेर परदेशात बदनाम करणारा माणूस. राहुल गांधी म्हणजे हिंदूंच्या विरोधात काम करणारा माणूस. आज कर्नाटकामध्ये शिवाजीनगर नावाचं जे हे स्थान आहे त्याचं सेंट काय मेरीज का असं काहीतरी नाव करायचं चाललं आहे. ही यांची हिंमत होती कशी? आणि त्याला हे सगळे काँग्रेसवाले जे आहेत हे टाळ्या वाजवतात. माझ्या मते काँग्रेसमध्ये पुरुषच नाही आहेत, पुरुषत्व काँग्रेसमधलं संपलेलं आहे. आज हा व्हिडिओ बनवायचा, खोटारडे बनवायचा हे असा की 8 सप्टेंबरला फिरोज गांधी यांची जयंती होती.
आणि त्या फिरोज गांधीच्या संदर्भामध्ये एकही काँग्रेसी काहीही बोलला नाही. राहुल गांधीला स्वतःच्या आजोबाला कुठे काय दहन केलं आहे, काय केलं आहे, त्याची कुठे समाधी आहे नाही आहे मलाही माहिती नाही. म्हणजे त्याची समाधी का नाही आहे? नेहरूंची समाधी आहे, त्याची समाधी, फिरोज गांधींची समाधी का नाही आहे? इंदिरा गांधींची समाधी आहे, फिरोज गांधीची समाधी का नाही आहे? राजीव गांधीची समाधी आहे, फिरोज गांधीची समाधी का नाही आहे? संजय गांधीची आहे, फिरोज गांधीची का नाही आहे? कारण फिरोज गांधी ह्या सगळ्यांच्या या भ्रष्टाचार आणि या यांच्या सगळ्या नाटकाला हे होता आणि त्यांनी याला विरोध केला होता, म्हणून यांना फिरोज गांधीचा विरोध आहे यांना. हे काय आहेत? म्हणून तुम्हाला एक साधा फिरोज गांधीचा बद्दल कुठे तुम्हाला हे नाही. हे सोनिया गांधींनी तर फिरोज गांधींना बघितलं नाही आणि तिला असंही भारतावर प्रेम नाही, तर ते फिरोज गांधीवर कुठला असणार आहे. पण राहुल गांधी किंवा प्रियंका वड्रा यांना फिरोज गांधी आपले आजोबा होते, त्यांच्याबद्दल काही नाही. आणि तुम्ही कसले जनईदारे ब्राह्मण वगैरे, त्यामुळे आणि हे काँग्रेसवाल्यांनाही कोणाला असं सांगता येत नाही त्यांना की बाबा तुमच्या आजोबांचं काही हे आहे वगैरे म्हणून, कारण यांना कर्तृत्ववान लोकच नको आहेत. म्हणून फिरोज, म्हणून मी म्हणतो ना, खोटारडा गांधी घराणं आणि खोटारडे काँग्रेसी. आणि फिरोज गांधी हे शेवटपर्यंत काँग्रेसचेच होते, पण ते नेहरूंच्या पॉलिसीला त्यांनी काही गोष्टीला विरोध केला, इंदिरा गांधींच्या काही गोष्टीला त्यांनी विरोध केला, म्हणून त्यांना नेहरू म्हणून या लोकांना फिरोज गांधी नको. आता तो फिरोज गांधी आहे, फिरोज खान आहे काय तो नंतरचा वेगळा विषय, पण आज 8 सप्टेंबरला एकाही काँग्रेसीने एकाही गांधी घराण्यातल्या कुठल्याही माणसाला त्याला हे नाही करता आलं, अभिवादन नाही करता आलं. हे कुठले तुमचे दुटप्पीपणा सगळा. तो भ्रष्टाचारी नव्हता असं मी ऐकून आहे, म्हणून तुम्हाला हे नाही. म्हणून खोटारडं गांधी घराणं आणि खोटारडी काँग्रेस. आज एवढंच, धन्यवाद.